हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज मस्त मिक्स व्हेजिटेबलचे मस्त पराठे बनवणार आहे. तर इथं मी सगळे व्हेजिटेबल वगैरे मिक्स करून त्याची छान भाजी बनवली आहे. इथं चीज घेतलेले आहे, मस्त का पराठे बनवत आहे तूप वगैरे लावून खूप छान असं. तर आणि त्याच्यानंतर मी श्रीसाठी खाऊ बनवते. कुकरला दोन शिट्ट्या लावल्या की मस्त खाऊ रेडी होतो त्याचा.
तर चला, सोसायटीमध्ये महाराजांची जयंतीनिमित्त कार्यक्रम ठेवलेला आहे, तिथं मी माझ्या श्रीला घेऊन चालल्या. ओ मम्मा ओय, टिकली नाही काढायची, टिकली नाही काढायची, टिकली नाही काढायची बिलकुल नाही. तुझं लावलंय ना, तुझं कुठे दाखव, तुझ्या टिका कुठं लावलाय? मम्मानं हाताला लावला तो कुठे गेला? तो पुसून टाकतो बाबा. सोड माझं, एक दोन केस धरतो. जायचंय आपल्याला कुठं तुझं ड्रायव्हर. तर श्रीला घेऊन जाणार आहे मी. आहे ना श्री? आमच्या श्रीची पहिलीच म्हणायचं, कारण मागच्या वर्षी तो खूप छोटा होता आणि आता जायचं श्रीला घेऊन. चला मी चालले, बाय बाय, टाटा टाटा. यायचं तुला, चल चला चला म्हणे चला. लाईट बंद करा, कोण करणार लाईट बंद? श्री करतो. ए ती नाही, ती पलीकडची बटन दाबायचं बाबू. चला चालू झालेलं आहे, आपण पण जाऊ, आपल्याला उशीर होईल नाही. टिंग टॉंग ए पली.
तर श्रीला घेऊन मी आले होते बाहेर आणि तोपर्यंत तिथं कार्यक्रम चालू नव्हता झाला, त्यामुळे थोडंसं मी मंदिरापुढे घेऊन गेले. आणि तिथं तो मुलं खेळत होती फुटबॉल, तर तो फुटबॉल खेळायला त्यांचा घेत होता, तर तिथं दुसरा होता तो त्याला फुटबॉल दिला. घरातली कामं वगैरे आवरली होती माझी आणि म्हटलं चला झालेलं आहे टायमिंग, अनाऊन्समेंट चालली होती तरी पण कोणी आलं नव्हतं जास्त, त्याच्यामुळे मी इकडं मंदिराच्या साईडला आले आणि तो खेळत पण होता. म्हटलं दिवसभर आज काय त्याला दोन चार दिवस झालं माझी फ्रेंड नाही आहे, गावी गेलेली आहे, त्यांच्या मुलीचा बड्डे आहे त्याच्यामुळे तर मी पण काही जास्त बाहेर आले नाही. आणि तर इथं मग श्रीला घेऊन मी खेळत होते. त्याच्यानंतर इथं बॉल वगैरे खेळला श्री आणि त्याच्यानंतर ही जी गाडी दिसत आहे ती गाडी घेतली थोडे वेळ, कारण शे दुसरी एक फ्रेंड होती तिच्या मुलीची होती, ती मंदिरात गेली तोपर्यंत श्री बसला, पण तो काही जास्त वेळ बसला नाही, पुन्हा बॉल घेऊन त्या मुलांचा बॉल खेळत होता तो.
हम्म. ए जय श्री, त्यांचा बॉल दे, चल तिकडे जा. हो इकडे जा, इकडे जा. दे त्याचा बॉल दे, दादाचा बॉल दे. तू खेळतोय का इथे? तू घरी चालला? मग लगेच देते तुझा. हा ठीक आहे.
वाजला ना, तू घाबरतो? तू कसं घाबरतो रे सगळ्याला? तू मोठ्या आवाजाला घाबरतो. हा, सगळ्याला घाबरतो तू, कसे घाबरले?
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती भूपती प्रजापती गणपती गणपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान चेष्टित नयालंकार मंडित शश शश शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतास श्रीमंत श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती भूपती प्रजापती अश्वपती गजपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान चेष्टित नयलंकार मंडित शश शश शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतास श्रीमंत श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हॅलो, सभोवताली जर आमचे बावळे प्रशांत फड कुठं असतील त्यांनी कृपया सभामंडपामध्ये यावे. जाऊ नका, आणि.
तर सोसायटीमधील बऱ्याच महिला वगैरे आल्या होत्या आणि लहान मुलं आणि बरेचसे गोळा झाले होते इथं महाराजांची जयंती निमित्ताने. आणि छोटे मुलांचं पण तर इथं सगळ्यांचं बोलणं वगैरे झालं आणि शेजूने खूप छान असं शिवगर्जना केली. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी फोटोशूट केले सोसायटीतील बायकांनी वगैरे जेवढ्या आल्या त्यांनी. आणि फोटो झाल्यानंतर इथं आलो घरी.
श्री बास्की किती नाचतो. अयो अयो, लयच भारी नाचतोय बघ ना. अयो अयो,
तर बाहेर मिरवणूक चालली होती आणि ढोल ताशाच्या आवाजाने श्रीचं चाललं होतं, त्याला आवाज येत होता, त्याच्यामुळे तो डान्स चालू होता त्याचा पण. आणि हे जे आम्ही आहेत ती वेगळी आहे आणि समोरची बिल्डिंग आहे ती वेगळी सोसायटीची बिल्डिंग आहे. तर दोन्ही वेगवेगळ्या चालू होतं तिथं मस्तपैकी मिरवणूक वगैरे. पण आमच्या सोसायटीची काय मिरवणूक वगैरे झाली नाही, पण त्यांनी तिथं छान असं सेलिब्रेशन छोटंसं केलेलं होतं आणि आम्हाला घरी समोसे वगैरे दिलेले त्यांनी खायला.
अभी बोल दो.
आम्हाला भेटला समोसा. बॉलवर बसली.
अरे नाच रहा
ये नाच रहा है.
जब आपने बोला ना तभी पीछे.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जे हे जे चित्र काढले ते तर तुम्हाला माहीतच आहे, सेजूने काढले कसं आहे. आणि खूप छान असं आमचं महाराजांची जयंती सा सेलिब्रेशन झाली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.